जंगलाचा राजा आणि पाण्याच्या राक्षसातील लढाईचा व्हिडिओ होतोय व्हायरल. जंगलातील प्राण्यात शिकारीसाठी नेहमी चढाओढ दिसते. कोण कधी कोणावर भारी पडेल याचा नेम नसतो. सिंहाला जंगलाचा राजा म्हणतात तर मगरीला पाण्याचा राक्षस म्हणतात. सिंह जमिनीवर जितका शक्तिशाली आहे तितकीच मगर पाण्यात. सोशल मीडियावर मगर आणि सिंहाचा लढाईचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. यात सिंहाची मान मगरीच्या जबड्यात फसलेली दिसत आहे. सिंह हा मुळातच जंगलातील सर्वात बलवान आणि शक्तिशाली प्राणी आहे. अशात मगरीच्या हातून त्याचा शेवट सर्वांनाच आश्चर्यचकित करणारा ठरत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये पाहिले जाऊ शकते, यात नदीकिनारी काही मगरी पाण्यात पोहत असल्याचे दिसते आणि यातच नदी किनाऱ्यावरील मगरीच्या जबड्यात सिंह अडकून आपल्या जीवाची भीक मागताना दिसून येत आहे. मगरीचा जबडा उघडा आहे आणि यात सिंहाचं डोकं फार वाईटरित्या अडकलं आहे. व्हिडिओमध्ये पुढे मगर आपला जबडा जोरात बंद करतानाही दिसून येते, ज्यामुळे अडकलेल्या सिंहाला नक्कीच मरणाच्या वेदना जाणवल्या असतील. तो हताश होऊन आपल्या मृत्यूची वाट पाहत असतो, कारण ज्या प्रकारे तो यात अडकलेला असतो त्यातून त्याची सुटका होणे जवळजवळ अशक्य असते. बरं, जंगलातील ही लढाई अनेकांना खरी वाटत असली तरी काहींनी मात्र हा व्हिडिओ AI created असल्याचा दावा केला आहे. काय खरं काय खोटं हे अजूनही स्पष्ट झालं नसलं तरी हे दृश्य सध्या सोशल मीडियावर चांगलं शेअर केलं जात आहे. लोक सिंहाची केविलवाणी हार पाहून हळहळ व्यक्त करीत आहे. व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यूज मिळाले असून हजारो युजर्सने व्हिडिओवर कमेंट करत यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एका युजरने लिहिले आहे, ते फेक दिसत आहे, तर दुसऱ्या युजरने लिहिले आहे, बिचारा सिंह, मला त्याच्यासाठी वाईट वाटत आहे. आणखीन एका युजरने लिहिले आहे, हे खरे आहे का?